एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS news network
24 तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
नमस्कार, BBS news मध्ये आपले स्वागत. सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. सुरू करूयात आताचं बातमीपत्र. पहिली बातमी नाशिकहून. अपोलो हॉस्पिटलमध्ये रात्रीचा इमर्जन्सी वॉर्डमध्ये चालतोय सावळा गोंधळ. दिवसा अधिकारी व कर्मचाऱ्यांची मनमानी अरेरावी. आणि बघा, BBS न्यूजचे संचालक भरत गोसावी यांच्याकडून जाणून घेऊयात सविस्तर माहिती. नाशिकमध्ये गेल्या 10 वर्षांपूर्वी अपोलो हॉस्पिटलची निर्मिती करण्यात आली. एक नाशिककरांसाठी चांगली सुविधा निर्माण झाल्याचं समाधान मानावं लागत आहे आणि 400 ते 500 बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध झाला. पण नाशिककरांना पुणे मुंबई जाण्याऐवजी नाशिकमध्ये सर्व सुविधाजनक हॉस्पिटल निर्माण झाले. परंतु गेल्या 2-4 वर्षातच त्याला कुठेतरी गालबोट लागल्याने चांगले डॉक्टर इथून निघून गेलेत व हॉस्पिटल राम भरोसे चालू आहे. येथील रात्रीच्या इमर्जन्सी वॉर्डमधील परिस्थिती अतिशय भयानक आहे. आज नागजी किंवा वोकाट हॉस्पिटलची पुनरावृत्ती झाली की काय असंच वाटते. अपोलो हॉस्पिटलनी नाशिककर यांचे पूर्णपणे निराश केलंय. याबाबत सरकारतर्फे लवकरच चौकशी मागणी केली जात आहे. BBS न्यूजचे संचालक भरत गोसावी यांना 2-4 दिवसांमध्ये आलेले चांगले वाईट अनुभव आपल्या नाशिककरांसोबत ते कथन करणार आहेत. पुढील भागात बघा BBS news आणि भरत गोसावी सर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना भगूर शहराच्या वतीने रामनवमी म्हणजेच श्रीराम जन्मोत्सव निमित्त आयोजित प्राध्यापक श्री वसंतजी हंकारे यांच्या दमलेल्या बाबाची कहाणी या धार्मिक